Kasar Sirsi व कोराळी येथे बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी. निलंगा तालुक्यातील कासार सिरसी तसेच मौजे कोराळी येथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथमतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर जयंतीनिमित्त कासार सिरसी येथे ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना व मतिमंद शाळेतील विद्यार्थ्यांना फळ वाटप करण्यात आले. त्याचबरोबर शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी यांच्या हस्ते कासार सिरसी येथील ज्येष्ठ शिवसैनिक प्रकाश कडतणे तसेच ज्येष्ठ पत्रकार श्याम मुजळकर, नंदराज हेबाडे, नागेश पंडित यांचा सत्कार करून त्यांचा सन्मान देखील करण्यात आला. कोराळी येथील शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी युवासेना उपजिल्हा प्रमुख उमेश सातपुते, दिनेश जावळे, युवासेना तालुका प्रमुख दत्ता मोहळकर, माजी उपतालुका प्रमुख मयूर गबुरे, अतिश आकडे, वामनराव आकडे, नारायण डोंबाळे, सुनील बिराजदार, ऋषी नादिवडे, योगेश गाडेकर, शरद पवार, राम जाधव, योगेश शंभू, विरेश कलकिरे, शुभम वाघमारे, विक्रम बिराजदार, अभिषेक बिराजदार यांच्यासह शिवसैनिक व युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 3D news, Mahesh Garande, Kasar Sirsi.
Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज कासार सिरसी येथे ज्येष्ठ पत्रकार व ज्येष्ठ शिवसैनिकाचा सत्काराचा कार्यक्रम मयूर गबुरे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. या सत्काराबरोबर कोराळे येथे सुनील बिराजदार यांच्या वतीने शालेय साहित्याचं वाटप, हासोरी इथं क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन, हासोरी येथे शाखेचं उद्घाटन, तसेच कासार सिरसी येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम, असं विविध कार्यक्रमानं बाळासाहेब ठाकरेंची जयंती मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरी करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील संपूर्ण घडामोडी व अपडेट्स मिळवण्यासाठी गुगलवरती जाऊन वेबसाईट 3dnews.inला भेट देऊ शकता आणि सर्व बातमीचे व्हिडिओज पाहण्यासाठी यूट्यूबवरती 3D news network type करा व सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी channel ला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी घंटीवर क्लिक करा. यूट्यूबवरील बातमीवर आपली प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी खालील कमेंट बॉक्सवरती कमेंट्स टाईप करा. 3D news channel.